यावर्षी होळीला ना प्रचंड मजा आली, कारण की दीपकला 9 वर्षामध्ये कधीच होळीला सुट्टी मिळाली नव्हती. त्याच्यामुळे होळी आणि धुलिवंदन एकदम त्याला सुट्ट्या मिळाल्या ना, तर खरंच खूप भारी आनंद झाला मला. आणि मस्त दोघांनी 2 दिवस मस्त एन्जॉय केला. आयांशने प्रचंड होळीमध्ये एवढी धुमाकूळ, सगळ्यात जास्त मजा केली असेल ना तर ती आयांशने. आम्ही खेळलो आमच्या बिल्डिंगमध्ये, त्यानंतर गेलो होतो खारघरला आईंकडे, तिथे खेळण्यासाठी मस्त कलरची उधळाउधळ केली. खूप फॅमिली एकत्र येऊन आम्ही मज्जा केली. त्याच्यानंतर रेडी होऊन संध्याकाळी तयार झालो. एक फंक्शन होतं दीपकच्या मामाच्या मुलाचं, आता लग्न आहे, त्याच्यामुळे त्यांचं केळवण ठेवण्यात आलं होतं. आई मस्त त्यांची ओवाळणी करून घेत आहेत, फुलांचं छान वर्षाव होतंय आणि आमच्या घरामध्ये पूर्ण लग्नाची लगबग चालू आहे. त्याच्यामुळे फॅमिली एकत्र येऊन जी मज्जा करते ना, खरंच खूप भारी वाटते. त्यानंतर त्या दोघांचं छान welcome झालं आणि जेवणासाठी आज काय बनवलं होतं, पुरणपोळी, गोड धोड, नॉनव्हेजचा बेत, असं भरभरून असं स्वयंपाक केला होता. सगळी फॅमिली एकत्र जेवली, त्यांचं पण छान असं जेवण झालं होतं. असा होता माझा minivlog. आवडला असेल तर नक्की फॉलो करा. बाय.